नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण M A U S सहाशे बारा या नवीन सोयाबीन वाणाची संपूर्ण माहिती या ठिकाणी बघणार आहोत. भरघोस असं उत्पादन या सोयाबीन वाणाने अनेक शेतकरी मित्रांना दिले आहे. तर या सोयाबीनची आपण पेरणीसाठी किती बियाणे वापरले पाहिजे किंवा हेक्टरी उत्पादकता आपल्याला किती या सोयाबीन वाणापासून येणार आहे याची थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवनवीन शेतीविषयक माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, एम ए यू एस सहाशे बारा हे वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी या विद्यापीठाने विकसित केलेले हे नवीन वाहन आहे. तर हे वाहन मध्यम कालावधीसाठी त्या ठिकाणी तयार केलेलं आहे. म्हणजे त्र्याण्णव ते अठ्ठ्याण्णव दिवसानंतर हे पीक त्या ठिकाणी काढणीला येणार आहे. तर याची पेरणी करत असताना आपल्याला पंचवीस ते सव्वीस किलोपर्यंत बियाणे त्या ठिकाणी लागणार आहे. आणि याची जी उत्पादकता आहे तर हेक्टरीमध्ये आपल्याला पस्तीस क्विंटलपर्यंत उत्पादन या एम ए यू एस सहाशे बारा या वाणापासून घेता येऊ शकते. शेतकरी मित्रांनो, हेक्टरी उत्पादकता पस्तीस किंवा आपण त्या पलीकडे सुद्धा घेऊ शकता. हे आपल्या संपूर्ण नियोजनावर अवलंबून आहे. हे वाण जर कापणीसाठी उशीर झाला तर हे शेंगा फुटण्याची भीती आपल्याला या वाणापासून राहणार नाही. म्हणजे उशिरा कापणी जर झाली तर हे वाण सर्वोत्तम त्या ठिकाणी राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे एम ए यू सहाशे बारा हे वाण आपण याच्याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तर आपण दोन हजार चोवीसमध्ये या खरीप हंगामामध्ये कोणत्या सोयाबीन वाणाची त्या ठिकाणी पेरणी करणार आहे याची कमेंट नक्की करा आणि ही माहिती कशी वाटली नक्की सांगा. आणि हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि इतरही सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.